सालाबादप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती थाटामाटात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती अध्यक्ष अशोक कांबळे यांनी या भव्य जयंतीचं आयोजन केले होते. 133वी जयंतीनिमित्त 133 बाईक रॅली, 133 किलोमीटरचे वाटप, आरोग्य शिबिर, खीर वाटप आणि मान्यवरांचे स्वागतचा कार्यक्रम करण्यात आला. बहुसंख्येने जनता उपस्थित होती. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे प्रकाश दादा सुर्वे, प्रवीण दरेकर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सरचिटणीस विवेक पवार, विकासक इत्यादी उपस्थित होते. भव्य देखावा या कार्यक्रमाचे आकर्षण होते. Bureau report, Mumbai.
सात समुंदर पार पार, जो ना भूला परिहार हार. सात समुंदर पार पार, जो ना भूला परिहार हार. संकल्प को बांध के डिग्री में ले आया घर उद्धार सुधार. ओ जब तक लोकतंत्र का मान रहेगा, तब तक ये संविधान रहेगा.
या जयंतीनिमित्त संदेश असा देऊ शकतो की या देशाला डॉक्टर बाबासाहेबांसारखं रत्न मिळालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कर्तृत्वामधून या संविधानाच्या निर्मितीमध्ये शोषित पीडित अशा वर्गाला समानतेमध्ये आणण्याचं काम या संविधानाच्या मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. हजारो वर्षापासून कर्मकांडीत देवदैवाच्या ह्याच्या अडचणीमध्ये या बहुजन समाजाला अडकवून ठेवलं गेलं होतं. याची बेडी तोडणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले आजच्या या दिवशी, जसे 14 एप्रिल रोजी, आणि त्यांनी या देशात एक समानतेची क्रांती घडवली. त्यात पाण्याचा सत्याग्रह असो, मंदिराचा सत्याग्रह असो, तो मानवतावादी सत्याग्रह असू द्या, अशा अनेक मोठमोठे सत्याग्रह त्यांनी केले आणि लोकांना समान न्याय हक्क मिळावा याच्यासाठी प्रयत्नशील बाबासाहेबांनी राहिलं. आणि बाबासाहेबांचं स्वप्न होतं की या देशातील सगळे नागरिक ज्या दिवशी विचार करतील की मी प्रथम भारतीय आणि शेवटी भारतीय आहे, त्या दिवशी हा देश महासत्ता होल्याशिवाय राहणार नाही याची दखल होती. आणि त्याच अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समानता कशी निर्माण करता येईल त्यासाठी संविधानामध्ये तरतूद करून दिली.
एक मताचा अधिकार दिला, मताच्या पेटीतून राजा निर्माण करण्याचं साधन करून दिलं आणि गरीबात गरीब माणसाला सुद्धा लोकप्रतिनिधित्व कसं करता येईल त्याची साधनं निवडणुकीच्या माध्यमातून बाबासाहेबांनी करून दिलं. आज कुठलाही समाज शोषित पीडित जरी झाला तरी डॉक्टर बाबासाहेबांचं, आंबेडकरांचं नाव घेतो आणि आपल्या अधिकाराची लढाई लढण्यासाठी तयार होतो. असं क्रांतिकारक विचारांचा जो महामेरू आजच्या दिवशी जन्माला येतो, त्याचा वारसा, त्याची शिक्षणाची पद्धत, त्यांची भावना, या देशावर केलेलं प्रेम, या सगळ्या गोष्टीचा आपण अनुकरण केलं पाहिजे आणि इथला चांगला समाज घडवण्यासाठी सर्व समाजाने पुढाकार घेऊन इथली विषमता नष्ट करून इथे समानता प्रस्थापित करता यावी आणि केली पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्नशील सर्वांनी राहिलं पाहिजे. या खऱ्या अर्थाने हाच आमचा संदेश असेल आणि बाबासाहेबांची विचारधारा लोकांनी मान्य करून लोकांना समाजापर्यंत घेऊन जाण्यासाठी सर्व कार्यकर्ते वर्ग एकजुटाने एक दिलाने काम करतील अशी आशा ठेवतो. आणि जयंती म्हणजे नुसतं नाच गाणं आणि डीजे वगैरे नसतं. बाबासाहेबांची विचारधारा तळागाळातल्या लोकांपर्यंत घेऊन जाऊन तिथला समाज त्या विचाराचा तयार करण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील असलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने तीच बाबासाहेबांना आदरांजली असते आणि तीच खरी जयंती असते असं माझं मत.
या भारत देशाचे भाग्यविधाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आज होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं तर भारत आणि भारत म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण ज्या देशाच्या प्रत्येक कणाकणावर प्रेम करणारा एकमेव नेता होता म्हणजे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा देश म्हणजे या देशात राहणारी माणसं अशी संकल्पना ज्यांनी पहिल्या प्रथमच केली ते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी या देशातील तळागाळातल्या समाजापासून, स्त्रियांपासून तर कामगार, शेतकरी यांच्या सर्वांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी आपले जीवन वेचले आहे. भारतीय संविधान लिहिताना या देशातील प्रत्येक नागरिकाला कसा हक्क मिळेल याचा त्यांनी काटेकोरपणे विचार केला होता आणि म्हणूनच आज भारतीय संविधान एवढं मोठं अत्युच्च असं संविधान आज देशामध्ये आपल्याला दिसून येईल. फक्त भारत देशातील काही दलितांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न केलेले नाहीत, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इथल्या देशातील प्रत्येक नागरिकाच्या न्याय्य हक्कासाठी कायदे कानून केलेले आहेत आणि म्हणूनच या देशातील आज प्रत्येक नागरिक आज स्वाभिमानाने जगत आहे. या देशातील नागरिक प्रत्येक देशामध्ये, या देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जाऊन व्यापार उद्यम करू शकतो, संचार करू शकतो. हा संपूर्ण कायदा बाबासाहेब आंबेडकरांनी केला आहे, समानतेचा कायदा केलेला आहे. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातील महान असे नेते ठरतात. आणि मी या येथील लोकांना एक असा संदेश देतो की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इक्वॅलिटीवर म्हणजे समानतेवर या देशाला संविधान दिलेलं आहे, त्यांच्या मार्गावर आपण चालून आपल्याला खऱ्या अर्थानं हा देश सुजलाम सुफलाम करण्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालायचा आहे आणि राष्ट्राचा गौरव करायचा आहे, एवढा मी संदेश देतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.